एवढ्यात चाहूल लागली. बहुतेक आजी आणि बाबा आले. थांबला, बघितलं.
या ओके आजी बाबा या.
ये बाळा,
गाडी निकालो.
आजी, कसंही झालं तरी लग्न होऊन मी या घरची लक्ष्मी म्हणून आले. श्रेयसच्या जोडीनेच गृहप्रवेश करायला हवा. ती अशी एकटीच कसं पाहू?
बरोबर आहे, पण दुर्दैवाने लग्न मंडपात जे काही घडलंय त्यानंतर मला तरी वाटत नाही की श्रेयस तुझ्याबरोबर, म्हणजे तुम्ही दोघं गृहप्रवेश कराल. म्हणून माझाही जास्त त्रास करू नको. तू एकटीनेच गृहप्रवेश करून काय काळ जाईल ना तशी सगळी परिस्थिती मोकळी होईल. ये ये.
एक मिनिट अरविंद. या रीती पाळण्याच्या अट्टहासापायी श्रेयसचं मन दुखावलं जाईल. आपण आधी श्रेयसच्या मनाचा आणि त्याच्या सुखाचा विचार करायला हवा.
स्वतः इतक्या त्रासात असून सुद्धा आमच्या घरच्यांचा इतका विचार करतेस. खरंच या घरची सून शोभतेस.
तुम्ही असं बाहेर उभं राहिलेलं श्रेयसला आवडणार नाही आई. मला असं वाटतं की आधी त्याच्या मनाचा विचार व्हायला हवा. त्याला काय आवडतं काय नाही याचा विचार करायला हवा. तिला यायचं असेल तर ती येईलच ना. नाही म्हणजे मला ताराची काळजी आहे, पण मला श्रेयसची काळजी जास्त आहे, कारण त्याची अवस्था फार वाईट आहे.
पण नव्या नवरीला असं ताटकळत बाहेर उभं ठेवून मी आत नाही येऊ शकत.
आजी, आजी, तुम्ही प्लीज आत जा, प्लीज. तुम्ही माझ्या पाठीशी आहात यातच समाधानी आहे. आणि थकला असाल ना तुम्ही, बाबा प्लीज तुम्ही तरी सांगा ना, प्लीज तुम्ही आत जा, प्लीज.
हिताचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे ना.
बाबा, कोणत्या नात्याने सून? श्रेयस भाऊजी तिला जर बायको मानत नसतील तर मग आपण सून म्हणण्याचा प्रश्नच नाही येत ना. आणि म्हणे लक्ष्मीच्या पावलांनी येतोय.
श्रा-
चला.
हिची इच्छा आहे ना लक्ष्मीच्या पावलांनी गृहप्रवेश करण्याची, लक्ष्मीच्या पावलानेच गृहप्रवेश होईल.
श्रेयस, मला तुझ्याकडनं या समजूतदारपणाची अपेक्षा होती.
हो रे बाळा, माझी नातसून लक्ष्मीच्या पावलांनीच गृहप्रवेश करणार.
श्रेयस भाऊजी, अक्षय.
हा काय करत आलाय काही कळत नाही, कन्फ्युजन सगळ्यांना. दुसरं काय चाललं त्याच्या मनात कळत नाही. एकमेकांकडे लुक, कंटिन्यू. व्हॉइसवर गेला श्रेयस. अरे काचांचा गालीचा अंतरतोयस माझ्यासाठी. माझ्या पायानं नाही काळजाला जखमी करणार आहेत त्या काचा. हरकत नाही, फुल समजून चालेल मी त्यावरून. आली पुढे, आली आली आली, पास. डायलॉग.
घरात यायचं आहे ना, ये, पण दोन अटी आहेत माझ्या. तू या घरात येतेस पण माझ्या आयुष्यात नाही. माझ्या पर्सनल स्पेसमध्ये, माझ्या रूममध्ये येण्याची हिंमत करायची नाही. ते बाहेर वरांड्यात झोपायचं. ऊन, वारा, पाऊस, कुठल्याही परिस्थितीत बदल होणार नाही यात. कबूल असेल तरच पाऊल उचल.
विचार करते विचार करते काय करू, आणि ठरवलं मनाशी की आता हे पाऊल उचलायचंच आहे. आणि पाऊल ट्रॉली रिव्हर्स स्लोली उचललं, स्लोवाना उचल, होल्ड, शॉक, काचांचे तुकडे. सगळ्या वाक्य गेलं. आजी म्हणजे काचा. होल्ड, म्हणजे पहिलं पाऊल टाकलं, पोचल्या पायाला काचा, होल्ड, दोन्ही पावलं ठेवली तिथे, दोन्ही पावलं ठेवली, दुसरं पाऊल पण ठेव तिथे. पदरच आहे. थोडा खाली, थोडा खाली, बास. कंटिन्यू.
मन स्वच्छ असलं की कितीही अशुभ करायचा प्रयत्न केला ना तरी ते शुभच बनतं. माझ्या सुनेचं मन इतकं सत्वशील आहे. तिच्या रक्ताच्या थेंबांनी त्या तांदळाची अक्षत झाली आणि लक्ष्मीच्या पावलांनी ती घरात आली.
मदत करायला पुढे आलीस आजी. तिला मदत करायला पुढे आलीस आजी.
आजी, आजी, डॅड, मामा, आत्या, या फसव्या मुलीला मदत करण्याची, आधार देण्याची काही गरज नाही. मला आवडणार नाही.